निवडणुकीच्या सुरुवातीला संगमनेरमधून सुजय विखे पाटील हे बाळासाहेब थोरात यांना आव्हान देतील असं म्हटलं जात होतं. यामुळं इथं थोरात विरुद्ध विखे यांच्यातील राजकीय संघर्ष टोकाला भिडला होता. सुजय विखे पाटील यांनी इथून निवडणूक लढवण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी सुरुवात सुद्धा केली होती. ते काही काळ संगमनेरात स्वतः तळ ठोकून होते. त्यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील सुजयला माझा पाठिंबा आहे असं म्हणत त्यांच्या उमेदवारीला समर्थन दिलं होतं. पण प्रचारादरम्यान काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात यांच्याविषयी सुजय विखे पाटील यांच्या सभेत वसंतराव देशमुख यांनी अगदीच बेताल वक्तव्य केलं आणि इथंच माशी शिंकली. धांदरफळ गावात झालेल्या सभेत वसंतराव यांनी बेताल वक्तव्य केल्यानं ही निवडणूक राज्यभर चर्चेत आली होती. दरम्यान या वक्तव्यामुळं सुजय विखे पाटील यांचं तिकीट इथून कापलं गेलं आणि त्यांच्याऐवजी या ठिकाणी शिंदे गटातून अमोल खताळ यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं आणि खताळ यांनी थोरात यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. अशा परिस्थितीत अनेकांच्या माध्यमातून धांदरफळ गावात कोणाला किती मतं मिळाली असा प्रश्न उपस्थित केला होता. दरम्यान धांदरफळ गावात महायुतीला अधिक मताधिक्य मिळालंय असं स्पष्ट झालंय. खरं तर माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या सभेत वसंतराव देशमुख यांनी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं आणि त्यानंतर संगमनेरमध्ये मोठा गदारोळ झाला. काँग्रेस या मुद्द्यावर कमालीची आक्रमक झाली. काँग्रेस कार्यकर्त्यांनी आक्रमक होत गाड्यांची जाळपोळ सुद्धा केली. तर संगमनेर पोलीस स्टेशन बाहेर काँग्रेस कार्यकर्त्यांनी तब्बल 8 तास ठिय्या दिला होता. मात्र या गावात सुद्धा शिंदे गटाचे अमोल खताळ यांना थोरात यांच्यापेक्षा अधिक मताधिक्य मिळालंय. धांदरफळ बुद्रुक आणि धांदरफळ खुर्द या गावात बाळासाहेब थोरात यांना 1847 आणि खताळ यांना 2945 एवढी मतं मिळाली. अर्थातच या गावात खताळ यांना 1098 मतांची लीड मिळाली. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.